Puja Khedkar यांच्या मातोश्री डॉक्टर मनोरमा खेडकर यांनी पंकजा मुंडे यांच्या गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला, विषय समजून घ्या, ऑक्टोबर दोन हजार तेवीस म्हणजे मागच्या वर्षी बारा लाख बारा हजार बारा रुपयांचा धनादेश देणगी स्वरूपात गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला दिलेला होता. स्वतः Puja Khedkar यांचे वडील दिलीप खेडकर हे त्या ठिकाणी उमेदवार होते. आता मला सांगा, वंचितच्या कुठल्या व्याख्येमध्ये हे दिलीप खेडकर बसतात? मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. कसे आहात? सगळे आनंदात असाल अशी अपेक्षा करूयात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक डुप्लिकेट कलेक्टरचं प्रकरण गाजतंय आणि कुणाचं कुठं कनेक्शन निघेल आणि कुणाचं कुठं सेटिंग असेल हे अजिबात काही सांगता येत नाही. आणि काही गंभीर गोष्टीबद्दल म्हणजे याच्यामध्ये डुप्लिकेट कलेक्टर प्रकरणातल्या लोकांचं काही ठिकाणी भाजप सोबत कनेक्शन आहे तर काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडी सोबत सुद्धा कनेक्शन आहे. आणि ते कशासाठी होतं, कशासाठी असावं, हा एक चिकित्सा करण्याचा किंवा बारकाईनं बघण्याचा प्रश्न आहे. परंतु या सगळ्या गोष्टीची माहिती जनतेसमोर असावी म्हणून मी एक ढोबळ मानाने या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहत असताना मला असं वाटतं की या मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे. इंडिया टुडेनी सुद्धा बातमी प्रसिद्ध केलेली आहे, दैनिक लोकमतची आहे, पुढारीची आहे, म्हणजे वर्तमानपत्रामध्ये सुद्धा ह्या बातम्या छापून आलेल्या आहेत. परंतु त्या बातम्या किती टक्के खऱ्या आहेत, त्या बातम्या किती टक्के त्यांनी पूर्ण माहिती दिली आणि किती टक्के अजून माहिती अदृश्य आहे, याच्यावर सुद्धा मला असं वाटतं की या चर्चेमध्ये आपण प्रकाश टाकला पाहिजे. आपण चर्चा करतोय त्या अगोदर मी फक्त सर्वांना एक विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कारण आपण जी गोष्ट बोलतो, जी गोष्ट मांडतो, जी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो त्याच्यात महाराष्ट्राचं प्रबोधन तर झालंच पाहिजे, महाराष्ट्राला खरी माहिती तर मिळालीच पाहिजे. पण काय चाललंय आमच्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे बोगस दाखल्यातून कलेक्टर होता येतं. बोगस दाखले काढले आणि माहिती लपवली, खोटारडेपणा केला आणि मोठ्या मोठ्या नेत्यांचा किंवा अजून काही अधिकाऱ्यांचा जर हात पाठीशी असेल, तुमचं कुणीच काही वाकडं करू शकणार नाही आणि तुम्ही बोगस अधिकारी हे चांगले अधिकारी म्हणून सुद्धा तुम्हाला ओळख निर्माण होते. अशा पद्धतीची एक पद्धत निर्माण झाली आणि त्याच्यावर मात्र आपण प्रकाश टाकला पाहिजे. या संदर्भात मी आपल्या समोर चर्चा करतोय. मित्रांनो, मी चर्चा करतोय Puja Khedkar नावाच्या पुण्यातल्या डेप्युटी कलेक्टर संदर्भात. जिल्हा कलेक्टर व्हायचंय आणि ज्या कलेक्टरनी ऑडीमध्ये ऑफिसला येणं, त्याच्यावर महाराष्ट्र शासन लिहिणं, प्रोफेशनल पिरियडवर असणारी व्यक्ती लाल दिव्याच्या त्या ठिकाणी मोहापायी आणि लाल दिव्याची गाडी लवकर मिळाली पाहिजे म्हणून प्रायव्हेट गाडीला तो दिवा लावणं, हा सगळा संशयास्पद प्रकार असताना एकच Puja Khedkar प्रायव्हेट गाडीला लाल दिवा लावते असं नाही. तुम्ही जर थोडं म्हणजे प्रमुख शहर कोणते आहेत तर पुणे असेल, मुंबई असेल, तिकडे नागपूर असेल, तर तुम्ही कधी फिरताना बघा काही प्रायव्हेट गाड्यांवर सुद्धा लाल दिवे लावले जातात किंवा समोरच्याला धमकवण्यासाठी किंवा काचाच्या आतून सुद्धा लाल दिवा लावला जातो. काही ठिकाणी विनाकारण पोलीस लिहिलं असतं. आता तो पोलीस शिपाई असतो, पण पोलीस हा शब्द जसा आदरयुक्त दहशत आहे, म्हणजे लोक घाबरतात म्हणून विनाकारण पोलीस हे करायचं. म्हणजे या सगळ्या गोष्टीतून लक्षात काय येतं तर या सगळ्या गोष्टी ह्या गांभीर्यानं पाहण्यासारख्या आहेत. मूळ मी Puja Khedkar संदर्भात चर्चा करतोय. चर्चा अशी आहे आणि चर्चा किती महत्वाची आहे ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे. Puja Khedkar म्हणजे जी आता वाशिम मध्ये तिची ट्रान्सफर करण्यात आलेली आहे, ती Puja Khedkar नावाची जी व्यक्ती आहे त्यांच्या मातोश्री ज्यांनी मुळशीतल्या पंचवीस एकर जागेबद्दल तिथल्या मूळ शेतकऱ्याच्या म्हणजे डोक्याला म्हणा किंवा समोर बंदूक ताणली होती आणि माझी जमीन इथून निघून जायचं किंवा धमकवण्याचा प्रयत्न केला होता, त्या Puja Khedkar यांच्या मातोश्री डॉक्टर मनोरमा खेडेकर यांनी पंकजा मुंडे यांच्या गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला, विषय समजून घ्या, ऑक्टोबर दोन हजार तेवीस म्हणजे मागच्या वर्षी बारा लाख बारा हजार बारा रुपयांचा धनादेश देणगी स्वरूपात गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला दिलेला होता. आणि मला अशी माहिती मिळाली की त्यांचे म्हणजे जे घरातले इतर कुटुंबातले सदस्य आहेत, म्हणजे मुंडे कुटुंबाकडून ही जी बिगर सहकारी संस्था चालवली जाते, या संस्थेशी माणिक खेडकर आणि स्वतः पूजाचे वडील दीपक खेडकर हे सुद्धा या पंकजा मुंडेंचे कट्टर समर्थक मानले जातात. आता पंकजा मुंडेंना ज्यावेळेस लोकसभेची उमेदवारी अपेक्षित होती किंवा लोकसभेच्या उमेदवाराची चर्चा होती दोन हजार चोवीसच्या, त्या अगोदर याच दिलीप खेडेकर आणि त्यांचा तो माणिक खेडेकर यांनी जर पंकजा मुंडेंना उमेदवारी मिळाली लोकसभेची तर दीड किलोचा चांदीचा मुकुट अर्पण करू अशा पद्धतीचं साकडं त्या ठिकाणी घातलेलं होतं. आणि उमेदवारी मिळाल्यानंतर ती जी काही नवस त्या ठिकाणी बोलले होते किंवा जी काही याचना केली होती, साकडं घातलं होतं, ते सुद्धा पूर्ण करण्याचं त्या ठिकाणी काम केलं होतं. हे तेच म्हणजे पाथर्डी तालुक्यातील भालगावचे सरपंच म्हणून डॉक्टर मनोरमा खेडकर यांनी त्यावेळेस म्हणजे काम सुद्धा पाहिलं होतं. त्या भाजपचे हे सगळे लोक हितचिंतक आहेत. याचा पक्षाशी काही संबंध असो नसो, परंतु हे प्रकरण तुम्हाला माहीत असलं पाहिजे आणि ते समजून घेतलं पाहिजे, ह्याच्यासाठी मी आपल्या समोर मांडतोय. ज्यावेळेस दक्षिण अहमदनगर लोकसभा उमेदवाराचा विषय त्या ठिकाणी आला होता, तर सुजय विखे यांच्या उमेदवारीला भालगावमधील स्थानिक गावकऱ्यांनी ज्यावेळेस विरोध केला होता त्यावेळेस याच माणिक खेडेकर हे दीपक खेडेकर किंवा पूजा खेडेकर यांचे निकटवर्ती आहेत, यांना भाजपच्या त्या तालुकाध्यक्ष पदावरून सुद्धा त्यांची हकालपट्टी त्या ठिकाणी करण्यात आली होती. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला काही गोष्टी ह्या माहिती असल्या पाहिजे, समजल्या पाहिजेत किंवा कळल्या पाहिजेत. म्हणून जर महाराष्ट्रामध्ये असं कनेक्शन असेल, म्हणजे जी पदावर असणारी व्यक्ती एका देशातल्या राज्यात तर आहेतच, म्हणजे पंकजा मुंडेंचं वर्चस्व आहे, परंतु त्या भाजपच्या राष्ट्रीय सचिव आहेत आणि सगळ्या केडरमध्ये I A S I P S केडरमध्ये गोपीनाथ मुंडे साहेब ज्यावेळेस गृहमंत्री होते त्यावेळेस त्यांनी कित्येक त्यांची मुलं, लक्षात घ्या, कित्येक त्यांची मुलं सहज पोलीसमध्ये किंवा कॉन्स्टेबल पर्यंत, पी एस I पर्यंत भरती केली होती. म्हणजे त्यांच्या समाजासाठी ते फार मोठे मसीहा आहेत, हे वेगळं सांगायची गरज नाही.
आणि ज्यांच्यात कर्तृत्व असतं किंवा ज्यांच्याकडे वशील असतो ती कशाही पद्धतीनं कनेक्शन मधून पुढे जातात. याचा अर्थ मी त्याचा विरोधक आहे असं मानायची काही गरज नाही. मला जरी कुणी एखादा चांगला वरदहस्त मिळाला, फक्त मी चिटिंग करणार नाही, प्रामाणिकपणे यश मिळवण्याचा प्रयत्न करेल, परंतु गॉडफादर हा असला पाहिजे. आता या सगळ्या गोष्टीतून चर्चा करत असताना मग पूजा खेडकर जी खोटा त्या ठिकाणी तिनं नॉन क्रिमिनल दाखला मिळवला, खोटं त्या ठिकाणी जे काही अंध प्रमाणपत्र मिळवलं, दिव्यांग प्रमाणपत्र, आणि ज्याच्यातून आपल्या एका दुसऱ्या खरीच जी अंध बहीण आहे तिची जागा लाटण्याचा प्रयत्न झाला, हा सुद्धा दुर्दैव आहे. ती यांच्याच कुटुंबातली जरी असती आणि तिची जागा जरी हिनं बळकवली असले तरीही आपला त्या अंगाने विरोध आहेच, म्हणजे त्याचं काही वाईट वाटायची काही गरज नाही. म्हणजे पूजा खेडकरचं पंकजा मुंडे किंवा भाजप सोबत कसे कौटुंबिक संबंध आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही, आणि कधी कुणाचं कुठे कनेक्शन असेल हे पण लपवण्याची गरज नाही. अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर नगर दक्षिण म्हणून कोण त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं उमेदवार होतं, तर ते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे स्वतः पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर हे त्या ठिकाणी उमेदवार होते. आता मला सांगा, वंचितच्या कुठल्या व्याख्येमध्ये हे दिलीप खेडकर बसतात? शेवटी निवडणुकीमध्ये किंवा उमेदवाराकडे पैसा असल्याशिवाय उमेदवारी कुणीच देणार नाही. याचा अर्थ मी बाळासाहेबांनी किंवा त्यांच्या वंचित बहुजन आघाडीची या प्रकरणामध्ये काही हस्तक्षेप आहे का, तर अजिबात नाही, काही संबंधच नाही. परंतु कनेक्शन बद्दल चर्चा करतोय आपण. ती चर्चा याच्यासाठी की ज्या नॉन क्रिमिनलच्या दाखल्यावर पूजा खेडकरनी जागा मिळवली, लाल दिवाच्या गाडीची जी हव्यास होती, खोटे प्रमाणपत्रावर I S मिळवलं, हे असं म्हणलं तरी हरकत नाही, खोटारडेपणा केलाय, खोट्या कागदपत्राच्या आधारावर कलेक्टर झालेली आहे. त्या पूजाचे वडील सुद्धा आयुक्त दर्जाच्या पदावरून रिटायर झाले, भले ते प्रमोशनवर वर गेले, म्हणजे सनदी अधिकारी म्हणून ते सेवानिवृत्त झाले. त्यांची चाळीस कोटीची संपत्ती त्यांनी त्या नगर दक्षिण उमेदवारीच्या उमेदवारी अर्जावर त्या ठिकाणी त्यांनी भरली होती. एकोणपन्नास लाख रुपये त्यांना वार्षिक उत्पन्न होतं हेही त्याच्यामध्ये लिहिलं होतं. आणि एकशे अकरा एकर जमीन त्याच दिलीप खेडकरच्या नावावर त्या ठिकाणी आहे. हे त्यांनी प्रतिज्ञापत्रात किंवा त्यांनी ते सगळं उघड केलेलं आहे, पब्लिक डोमेन मध्ये सुद्धा आहे. असं असताना मग ही नॉन क्रिमिनलच्या अटीमध्ये कशी काय बसली? हा जो कनेक्शनचा जो काही मुद्दा आहे, जो विषय आहे, तो इतका गांभीर्याने आणि बारकाईने समजून घेण्यासारखा आहे की पूजाचं कनेक्शन कुठल्या मार्गे कोणाकडे आहे हे म्हणजे या सगळ्या गोष्टीतून लक्षात येतं. तुम्ही हा सगळा मुद्दा पक्षीय विचाराने घ्या किंवा माहितीस्तव घ्या, परंतु ह्या सगळ्या गोष्टी सत्य आहेत. पण प्रमुख राजकीय नेत्यांचा जरी याच्याशी काही संबंध नसला तरी मुलीचा किंवा बापाचा त्या त्या पक्षाशी कनेक्शन आहे किंवा आईवडिलांचं कनेक्शन कुठल्या ना कुठल्या पक्षाशी, विचारधारेशी आहे असू शकतं. आणि मग त्याच्यातून पाठराखण करण्याचा किंवा पाठीशी घालण्याचा सुद्धा प्रकार होऊ शकतो. पण हे प्रकरण अशाही अंगाने तुम्ही समजून घेतलं पाहिजे की ज्या मुलीच्या बापाकडे चाळीस कोटीची संपत्ती, एकोणपन्नास लाखाचं वार्षिक उत्पन्न, एकशे अकरा म्हणजे एकशे अकरा एकर जमीन, अशी मुलगी ही कशी काही म्हणजे कमी उत्पन्न गटामध्ये, नॉन क्रिमिलेअर गटामध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी सर्टिफिकेट देण्यात आलं. आणि सगळ्यात महत्वाचं, शेवटचा आणि अत्यंत गंभीर मुद्दा, नगर जिल्ह्याने, ही मुलगी नगर जिल्ह्यातली, नगर जिल्ह्याने किंवा तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी दोन वेळेस याच मुलीला दोनदा प्रमाणपत्र त्या ठिकाणी दिलं गेलं. म्हणजे हा किती मोठा भ्रष्टाचार असू शकतो, सगळं संशयास्पद आहे आणि ते त्या ठिकाणी समोर येऊ शकतं. म्हणजे बारा लाख रुपये गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला देणं, वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी घेणं आणि हे सगळा प्रकार चालणं किंवा समोर येणं हा सुद्धा त्या अंगाने बारकाईनं पाहण्याचा प्रकार आहे. बाकी जनता सुज्ञ आहे, पैसेवाले लोक कशा उमेदवाऱ्या मिळवतात आणि कशा देणग्या देतात हे त्या पक्षाकडे असणारं अट्रॅक्शन आहे, बाकी काही नाही. कारण तिथून फायदाच होणार आहे हे त्यांच्या लक्षात आहेच. धन्यवाद. माझी माहिती लक्षात आली असेल, समजली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. सत्य की जय हो.